गिधाड एक असा पक्षी आहे ज्याचं नाव घेतल्यावर अनेकांना मृत्यूची आठवण होते. पण निसर्गातील या पक्षाचं महत्त्व किती मोठं आहे हे कित्येक जणांना अजून ठाऊक नाही. चला, या गूढ गिधाडांविषयी काही अद्भुत गोष्टी जाणून घेऊया. गिधाड म्हणजे निसर्गाचा स्वच्छता दूत. मृत प्राणी, कुजलेला मांस खाऊन ही पृथ्वी स्वच्छ ठेवण्याचं काम गिधाडं करतात. त्यांचं पचनतंत्र इतकं ताकदवान असतं की ते मृत प्राण्यांमधील धोकादायक जीवाणूंसुद्धा त्यांना हानी पोचवत नाहीत. तुम्हाला माहिती आहे का, गिधाड 10,000 फुटांपेक्षा जास्त उंचीवर उडू शकतं. गिधाडांच्या डोळ्यांची क्षमता इतकी तीव्र आहे की जमिनीवरच्या लांब अंतरावर असलेला प्राणीही त्यांना दिसतो. भारतात गिधाडाचे मुख्यतः 9 प्रकार आढळतात. त्यातला भारतीय गिधाड आणि राजगिधाड हे विशेष महत्त्वाचे आहेत. परंतु गेल्या काही दशकात गिधाडांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. गिधाडांच्या मृत्यूचं मुख्य कारण म्हणजे डायक्लोफेनॅक नावाचं औषध. हे औषध गुरांसाठी वापरण्यात येतं, पण त्याच्या प्रभावाने गिधाडांना मोठ्या प्रमाणावर मृत्यू पत्करावा लागला. गिधाडांना संवर्धन करण्यासाठी भारतात अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. गिधाड संरक्षण प्रकल्पांनी गिधाडांसाठी सुरक्षित क्षेत्रे तयार केली आहेत. शिवाय त्यांच्या अन्नासाठी नैसर्गिक स्रोतही पुरवले जात आहेत. गिधाड केवळ एक मृत प्राणी खाणारा पक्षी नाही, तर तो निसर्ग चक्राचा एक अविभाज्य भाग आहे. गिधाडाचं अस्तित्व आपल्यासाठी जसं महत्त्वाचं आहे तसंच त्यांचं रक्षणही. तर निसर्गाचा हा स्वच्छता दूत वाचवायला आपण पुढे यायला हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. निसर्ग संवर्धनाविषयी अशाच अद्भुत कथा आणि माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या Yogdan foundation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. निसर्गाचं रक्षण करायचं असेल तर माहिती ही पहिली पायरी आहे. चला एकत्र येऊया आणि आपल्या पर्यावरणासाठी सकारात्मक पाऊल उचलूया. Yogdan foundation, निसर्गासाठी आणि भविष्यासाठी.